Twenty four India Live News.
नमस्कार, ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा.
लागली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की माजी न्यायमूर्ती के एल वडणे यांची कमिटी ही नेमण्यात आली आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी जो काळा जी आर आमच्या बाबतीत आणलेला होता, जी गोंडगोवारीची माहिती चुकीची दिली होती, माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या अठरा दोन हजार वीसच्या निर्णयामध्ये पॅरा क्रमांक त्रे त्र्याऐंशीवरती जे गोंडवारीची माहिती आहे ती संस्कृती आहे, चालीरीती आहे, ह्या सर्व माहिती जशान तशी तुम्ही आमच्या चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये दुरुस्त करावी याच्यासाठी ही कमिटी नेमली होती. आणि त्या कमिटीला जवळपास सहा महिन्याची मुदत दिली होती आणि सहा महिन्यानंतर शेवटल्या महिन्यात ॲडव्होकेट के एल वडणे हे पंधरा तारखेला मागच्या महिन्यामध्ये जुलैला पंधरा जुलैला या ठिकाणी नागपूरला आले आणि आमच्या जमातीच्या विविध संघटनेसोबत त्यांनी चर्चा केली, निवेदन घेतले. परंतु दुःखाची बाब अशी आहे की त्यांनी आमचाच नाही तर काही वेगवेगळ्या जातींना जमातींचंही निवेदन स्वीकारले, त्याच्यावर सुद्धा आमचा आक्षेप आहे. आणि त्याचबरोबर आज सहा महिने उलटून सुद्धा आमच्या जमातीचा जो अहवाल सादर करणार होते तो अहवाल त्यांनी आजपर्यंत सादर केला नाही आणि लवकरच इलेक्शन येणार आहे, त्याकरता आम्ही वीस ऑगस्टपर्यंत माननीय या शासनाला मुदत देत आहोत की वीस ऑगस्टपर्यंत आमचा जर अहवाल या ठिकाणी आमच्या जमातीपर्यंत पोहोचला नाही आणि त्या चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये आमच्या जमातीची माहिती दुरुस्त जर झाली नाही तर वीस ऑगस्ट नंतर केव्हाही आम्ही नागपूरमध्ये अजूनही संविधान चौकात येऊन याच्यापेक्षा पाच फेब्रुवारीपेक्षाही मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. म्हणून मला शासनाला हे सांगायचं आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की त्यांनी ताबडतोब वीस ऑगस्टच्या अगोदर आपला अहवाल आमच्या चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमधली दुरुस्ती पॅरा क्रमांक एटी थ्री रिझल्ट.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.